हॅलो मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. आम्ही तुम्हाला माहितीच आहे की आम्ही फिरायला गेलो होतो. ते भरपूर सारे स्टोअर होते आणि स्टोअर अशा वस्तू होत्या, त्याच्यातले अशा आम्ही घेतली, शॉपिंग केली आणि त्या बिट्टूसाठी एक मी एक गिफ्ट दिले त्याला, तर ते तुम्हाला आत्ता दाखवण्यात येईल. तर बिट्टू दाखवतोय.
मी नाही दाखवत, तुम्ही दाखवणार.
हां, मीच दाखवणार आहे आता लवकरच. मी तुम्हाला दाखवतो तो काय घेतलेलं आहे मी. ढॅन टॅन, हे टॅब घेतलेलं आहे, L C D writing tab बोलतात ह्याला.
चला आपण दाखवूया.
अनबॉक्सिंग करू आपण, चला.
चला मी दाखवतो.
बिट्टूच्या हातातून आपण अनबॉक्सिंग करत आहोत ते एल सी डी टॅबलेट रायटिंगची. खोला. ढान टणान. हां, छान आहे. हा एकदम रायटिंग टॅबलेट आहे.
इथं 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 असली असली पेन्सिल पण लागलेली असते, मागून टच करायचं आणि लागतं. बघा आपण आज इथून आपण असं दिलेलं ना, बघा आपण दाबायचं आणि चेंज होतं.
हम्म, तर इथून प्रेस करायचा, त्याला स्टायलस म्हणतात. आणि वन टाईम इरेजर आहे. हे बटन दाबलं की तुम्ही हे बटन दाबलं तर डिलीट होतं. ह्याच्यावरती काहीही रायटिंग केलेलं आहे.
हे बघा,
आता बिट्टू बघा रायटिंग करून दाखवतो आहे, ए बी सी डी. लहान मुलांसाठी छान आहे गॅजेट, त्याचं युजफुल असंच घेतो आम्ही. ए बी सी डी, तो याच्यावरती ड्रॉइंग वगैरे सर्व काढू शकतो आणि डिलीट पण मारतो.
हे बघा,
वन टू थ्री फोर लिहून दाखव Bittu.
five
Five six seven, अशा प्रकारे तुम्ही रायटिंग करू शकता त्याच्यावरती.
six seven eight
ते युजफुल आहे. आणि हे ह्याच्या battery life हे टू इयरची आहे.
nine ten. हे बघा,
मस्तपैकी हे बघा केलेलं आहे त्यांनी. या साईडला घे, हे प्रकाशात दिसत नाही. टेन असं. तसे आपण one two three four A B C D drawing
हे बघा, मी हे बटन पण करू शकतो. बघा इथून आपण लावू पण शकतो पेन्सिल.
इथं इथं हे दिलेलं आहे. त्याच्यात ॲडजस्ट करून पेन्सिल बसते त्याच्यात, त्याला स्टायलस म्हणतात.
हे बघा, हे बघा, माझ्या बोटांवर होतोय. हे बघा,
पण आपलं स्टायलस व्यवस्थित ठेवा जपून, त्यांनी छान होते. आणि ह्याच्यामुळे तुम्ही पेपर आणि चॉक ह्याच्यापासून मुलांना लांब ठेवू शकता. आणि पेपरलेस असल्यामुळे झाडेही वाचले जातील आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे.
आपण डॉट पण काढू शकतो. हे बघा, मागे तर बघा, माग माग तर बघा, तर बघा, तर आपण ड्रॉइंग पण काढू शकतो.
आणि पेपर आपले दहा हजार असे पेपर वाचले जातात. ड्रॉइंग वगैरे काही करू शकता, युजफुल आहे. Environment friendly, no paper no chalk. जी चॉकची डस्ट असते ते पण आपल्या श्वासनलिकेत जाते लहान मुलाच्या, त्याने आपल्याला त्रास होतो, ते होत नाही. आणि असं युजफुल असं गॅजेट द्यायचं मुलांना, जेणेकरून त्यांना.
हे बघा, इथं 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 असले असले हात असतात आणि इथं असले तर बटन असतात.
आणि बिट्टू तुला कसं वाटलं मग मी दिलेलं गिफ्ट तुला?
हे बघितलं, आपण ह्याच्यात बसू शकतो आणि उडत हवामध्ये.
छान वाटलं ना? हम्म. हवेमध्ये. हे टॅबलेटचं तो स्टडी करतो स्कूलवरून आल्यावरती, ह्याच्यावरती रायटिंग वगैरे सर्व काढतो.
बघा, ह्याच्यामध्ये थोडं असली पेन्सिल असते, ह्याला असलं डॉक पण असतं.
हे आपण ब्ल्यू कलरचं घेतलं कारण मा-, आमचा फेवरेट कलर ब्ल्यू आहे. आमच्या घरात सर्वात जास्त ब्ल्यू कलरच्याच वस्तू आहेत आणि माझा फेवरेट कलर ब्ल्यू आहे. बिट्टूलाही ब्ल्यू कलरच आवडतो.
तेव्हा मी ब्लूज घेतला. आणि आणि हे यो यो कितीला माहिती का? यो यो यो
हम्म.
हे बघ,
स्प्रिंग पण घेतली त्याने. स्प्रिंग स्प्रिंगचं पूर्ण हे करून ठेवलं त्याने वस्तू.
मुलगा
चुरगळा करून टाकतो तो, जास्त वस्तू त्याला नीट ठेवतच नाही तो, जास्त सारखं काय ना काय करत राहतो.
बघ कसं केलाय मुलगा.
चुरगळा म्हणतात त्याला, चुरगळा. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि असे छान छान कमेंट्स करत राहा. तर हे नक्की टॅबलेट तुम्ही मुलांना द्या, जेणेकरून त्यांच्या बुद्धिमत्तेत आणखी वाढ होईल आणि त्यांना नवीन काहीतरी शिकण्यास मिळेल. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. तर चला पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर tata, bye bye, good bye, see you.